नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचामध्ये मनापासून तुमचं स्वागत. आपण श्री गुरुदेव चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील प्रसंग एक एक पाहत आलो आहोत. त्यातीलच आणखी एक प्रसंग आता आपण पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. ब्रह्मवर्तात उत्सवाचे दररोजचे आनंदाचे दिवस असायचे. हे दररोजच चाललेलं होतं, पण महाराजांना त्याची फारच उपाधी झाली होती. तिसऱ्या चातुर्मासात मौन धरण्याचं महाराजांनी ठरविलं. त्याप्रमाणे या चातुर्मासात आषाढ पौर्णिमेपासून महाराजांनी मौन धारण केलं. पुराण सांगणं सुद्धा बंद केलं होतं. विशेष काही सांगायचं असल्यास ते पाटीवर लिहून दाखवीत असत. बहुतेक सर्व काळ ते समाधीतच असत. 2-3 दिवसांनी केव्हा तरी भिक्षेस बाहेर पडत. तिथे तेव्हा गोपाळराव राजाध्यक्ष यांनी गुरुचरित्रातील कथानकावर कीर्तनोपयोगी अशी आख्याने तयार केली, लिहून काढली व ती महाराजांना वाचून दाखविली. महाराजांनी समाधान दर्शविले ते सुद्धा फक्त नारायण एवढेच ईश्वराचे नाम घेऊन. त्यावेळी गंगेचा प्रवाह पलीकडे गेला व महाराजही येथून लवकरच जाणार अशी चिन्ह दिसू लागली. ते पाहून दुसरीकडे जाऊन राहण्यास गोपाळरावांनी महाराजांकडे आज्ञा मागितली. तेव्हा नेमावर येथे नागेश्वराच्या मंदिरात राहून गायत्री पुरश्चरण करावे असे त्याला पाठीवर लिहून सांगितले. त्याने ती आज्ञा मान्य केली व निघण्याची तयारी केली आणि ते निर्दिष्ट स्थानी जाऊनही पोचले. पुढे लवकरच महाराजांना गुरुदेवांची आज्ञा झाली. ती अशी, नरसोबाच्या वाडीची व्यवस्था फार बिघडली आहे, तेथे अनाचार चालू आहे, तरी तेथे जाऊन व्यवस्था करावी आणि आपली छाटी मिळेपर्यंत तेथे राहावे. खरा म्हणजे चातुर्मासानंतर काशीकडे जाण्याचा महाराजांचा विचार होता, पण आता इकडे जाण्याची आज्ञा झाल्यामुळे महाराज वाडीस जाण्याकरता म्हणून ब्रह्मवर्ताहून चातुर्मास संपताच निघाले. सर्व मंडळींना वाईट वाटत होतं. कानपुराहून मंडळी दर्शनास आली होती. नमस्कार केल्यावर दत्त भजन करून आनंदी राहा असे सर्वांना प्रेमाने महाराजांनी सांगितले. ब्रह्मवर्तापासून जवळच सिद्धेश्वर नावाचे लिंग ब्रह्मदेवाने स्थापन केले आहे.
त्या मंदिरात महाराज आले. पुढे ब्रह्मावर्तात असताना राम मंदिरासमोर गंगा तीरावर एका झोपडीत महाराजांची जेथे तपश्चर्या चालू होती ती झोपडी गंगेच्या प्रवाहात वाहून गेली. त्यानंतर त्याच जागेवर महाराजांचे स्मारक म्हणून सुभेदारांनी कायमस्वरूपी एक कुटी बांधली. आता तेथे एक दत्त मंदिर आहे. महाराज निघाले तेव्हा शिवदत्त नावाचा एक गृहस्थ महाराजांनी जाऊ नये म्हणून मंदिराच्या दाराच्या वाटेवरतीच वाट अडवण्यासाठी आडवा पडून राहिला होता. पण महाराज केव्हा आणि कसे निघून गेले हे त्यालाही कळले नाही. महाराज पुढे जातच राहिले. यमुना तीरावरील कालपी गावात जाऊन नंतर जालवणास पोहोचले. तेथे एक यौवन महाराजांना शरण येऊन आपल्यावर अनुग्रह करावा म्हणून त्याने विनंती केली. तेव्हा त्याला एक पुराणातील वाक्य सांगून त्याचा जप करण्यास सांगितलं. जालवणहून महाराज झाशीस येऊन पोहोचले. तेथून पिछोरास मुक्कामी आले. तेथे आपल्याजवळ असलेले सामान म्हणजे दाबडी, कंथा, लहान भोपळ्याचा कमंडलू हे एका ब्राह्मणाकडे देऊन ते ब्रह्मवर्तास पाठविण्यास त्याला सांगितले. त्याप्रमाणे तो त्या सर्व वस्तू ब्रह्मावर्ती पाठवल्यावर महाराज राहत होते तेथे त्या वस्तू ठेवून तेथील मंडळींना नित्यपूजा व उत्सव हे करण्यास सांगितले आणि ती मंडळी ते करू लागली. पिछोराहून निघून महाराज रावेर या गावी आले. तेथे भिक्षेकरता चिटणीस यांचे घरी गेले. तेव्हा चिटणीसांची मेवणी अस्पर्श असल्यामुळे घराबाहेर एका मशिदीजवळ येऊन उभी होती. लगेच तिचे शरीर अत्यंत जड होऊन ती आजारी पडली. ही हकीकत महाराजांना जेव्हा समजली तेव्हा पाचव्या दिवशी शुद्धीनंतर तिला आपल्यासमोर आणण्यास महाराजांनी चिटणीसांना सांगितले. त्या दिवशी ती महाराजांच्या दर्शनास आली. त्याबरोबर ती मोठमोठ्याने ओरडू लागली. तेव्हा महाराजांनी तू कोण आहेस व या बाईस का धरलेस असे त्या पिशाच्याला विचारले. तेव्हा या मशिदीचा मी मालक आहे, मी जिंद आहे. हे लोक माझ्या मशिदीजवळ राहतात पण माझी मशीद कधीच दुरुस्त करत नाही, म्हणून मी या बाईस धरले असे त्या पिशाच्याने महाराजांना सांगितले. तेव्हा महाराज त्याला म्हणाले, या बाईचा काहीच अपराध नसताना केवळ फक्त तुझ्या मशिदीजवळ उभी राहिली इतक्याच कारणास्तव तू हिला त्रास देत आहेस, तरी तुला शिक्षा ही जरूरच केलीच पाहिजे.
आपण काही मशीद दुरुस्त करण्यास यांना सांगणार नाही, पण शिक्षा मात्र तुला द्यायलाच हवी. तेव्हा त्याने अत्यंत काकुळतीस येऊन प्रार्थना केली. ती प्रार्थना केल्यावरून ती मशीद दुरुस्त करण्याविषयी चिटणीसांना आज्ञा केली. त्याप्रमाणे करताच तो जिंद निघून गेला. पुढे रावेरहून महाराज भैलसा या गावी आले. नरसोबावाडी येथील महाराजांचे एक प्रिय शिष्य दीक्षित स्वामी, त्यांची पत्नी प्लेगने निवर्तली व पुढे ते स्वतः प्लेगने आजारी पडले. त्यांना आतुर संन्यास घेण्याची इच्छा होती, पण दंडधारणा विधी आपल्या गुरु महाराजांच्या हस्तेच व्हावा अशी त्यांची खूप इच्छा होती. त्यांनी ब्रह्मवर्तास महाराजांना पत्राद्वारे कळविलेही होते. त्यावेळी महाराजांनी त्यांना देवाची इच्छा असेल तसेच घडेल, आपण वाडीसच राहावे असे उत्तर पाठविले होते. पण दीक्षित स्वामींना तर तळमळ फार लागली होती, काहीच सुचत नव्हतं. शेवटी सीताराम बुवांची तार आल्याबरोबर नुकतेच आजारातून उठले होते, तरी दीक्षित स्वामी तसेच गुरु महाराजांच्या दर्शनार्थ ब्रह्मवर्तास आले. पण तेथून महाराज कधीच निघून गेले होते हे समजताच शोध करीत करीत ते भेलसा मुक्कामी आले. तेथे त्यांना महाराजांचे दर्शन झाले. तेव्हा कुठे त्यांचं चित्त शांत झालं. दीक्षित स्वामींना महाराजांनी सांगितले की नरसोबावाडीस जाण्याबद्दल श्री दत्त महाराजांनी मला आज्ञा झाली आहे, आज्ञा केली आहे. त्याप्रमाणे लवकर तेथे येणे घडेल. तुम्ही रेल्वेतून पुढे जावे. ही महाराजांची आज्ञा झाल्याबरोबर दीक्षित स्वामी वाडीस येऊन पोचले. महाराज तेथे येणार असल्याची वार्ता त्यांनी सर्व मंडळींना सांगितली. त्याप्रमाणे वाडीतील सर्व मंडळी आता महाराजांची वाट पाहू लागली होती. लक्षात घ्या, नरदेह हा स्वतंत्र आहे तरी तो पराधीन होतो, ईश्वरास विन्मुख होतो. प्रपंच करणे, आपल्या कुटुंबासाठी वाटेल ते कष्ट करण्यास तत्पर असतो. पण कधीतरी पूर्वपुण्याईने त्याला समज येते, शेवटी जीवाला एकटेच जावे लागणार आहे. म्हणून पश्चात्तापाने तो जीव उदास होतो आणि ईश्वर प्रणित होतो. अतिसूक्ष्म विभू म्हणजे बलाढ्य, प्रज्ञान आणि आनंद स्वरूप अशी आत्माभूती ही अंशात असमाहित व्यक्तींना होत नाही.
हे ज्याच्या लक्षात येते तो संयम, सदाचार, शांत वृत्ती हे या अनुभवाचे प्रवेशद्वार आहे हे त्याच्या लक्षात आल्यावर त्याच्यात अध्यात्म जिज्ञासा प्रगट होते व हे दिव्य ज्ञान प्राप्त करण्यासाठी तो प्रयत्नशील होतो. कधीतरी पुन्हा मायाजाळात गुरफटला जातोही, अशी त्याची ओढाताण चाललेली असते. भगवंताच्या भगवत भक्तीपासून हे जन्म मरण चुकणार नाही हे त्याला कळून चुकलेलं असतं. मनुष्य इच्छित पदार्थाच्या प्राप्तीनंतर जसा संतोष पावतो तसा त्रिविध तापाने पोळलेला मनुष्य शेवटी सत्संगतीने शांत होतो. कारण संसारात दुःख झाले, त्रिविध तापाचे चटके बसले की तोच परमार्थाचा अधिकारी योग्य होतो. शेवटी आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक असे तीन प्रकारचे ताप भोगावेच लागत असतात. हे आपल्याला या प्रसंगातून गोपाळराव शिष्य दीक्षित स्वामी यांच्यावरून लक्षात आलंच असेल. असो, इथंच थांबू, पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. ठीक आहे. गुरुदेव दत्त.